या रस्त्याचे काम सुप्रीम कंपनीनंतर आता ईगल कंपनी करत आहे, जो काम अतिशय संथ गतीने सुरू आहे. अजूनही जे खड्डे भरलेले नाही आहेत, ज्या गाड्यांची वाहतूक होते ज्या लेनवरती, त्या लेनवरती खड्डे भरलेले नाही आहेत. ऊन आला तर धूळ उडते, पाऊस पडला तर मोठमोठे खड्डे पडतात आणि अपघात होतात. काय सांगाल याबाबत?
आता तुम्ही सगळ्यात मोठा भीषण प्रश्न ह्या वाडा भिवंडी रस्त्याचा आहे. वाडा भिवंडी मनोर हा रस्ता आहे. आता याचं टेंडर झालं आहे. टेंडर तुम्ही जर बघितलं तर मागच्या विधानसभेमध्ये चर्चेला प्रश्न आला, सातशे कोटीचा ह्याच्यावर मागच्या मार्चमध्ये इलेक्शनच्या आधी घाईघाईने लोकसभेच्या आधी याचं उद्घाटन केलं आणि काहीतरी पाच मार्च असेल का तेव्हा कुडूसला त्याचं उद्घाटन पण झालं. त्याच्यानंतर बघितलं ते अभाव टेंडर झालं, आठशे तीन कोटीचं टेंडर झालं अशा पद्धतीने सांगण्यात आलं. विधानसभेत प्रश्न आला, विधानसभेत प्रश्न आला एक हजार कोटीचा, एक हजार कोटी या रस्त्यावर गेलं म्हणजे सातशे आठशे आणि एक हजार. बांधकाम मंत्र्यांनी प्रश्नाला उत्तर दिलं, त्याला एक हजार बेचाळीस कोटीचं हे दिलं. म्हणजे अशाच पद्धतीने हा रस्ता करताना याची सुप्रमा पण निघेल आणि तो चौदाशे पंधराशे कोटीवर हा रस्ता जाईल. पण खऱ्या अर्थाने तुम्ही हजारो कोटी दिल्यानंतर ह्या रस्त्याला खोदून टाकलेला पाच महिने झाले. मार्च महिन्यात याला प्रत्यक्ष कामाला माती भराव चालू झाला. आम्ही लोकांनी रस्ता होतो म्हणून काय बोलायचं नाही. आणि तुम्ही जर बघितलं तर प्रत्यक्ष या रस्त्याचं काम चालू असताना ह्याचं टेंडर झालं, ह्याची वर्क ऑर्डर झाली, त्याच्यानंतरही याच्यावर एक सतरा कोटीचं दुसरं टेंडर झालं, सतरा लाखाचं एक दुसरं टेंडर झालं, एकोणीस लाखाचं एक दुसरं टेंडर झालं, सहा कोटीचं एक दुसरं टेंडर झालं. एक टेंडर झाल्यानंतर ही टेंडर ह्याच्यावरच कशा पद्धतीने निघतात, अशा पद्धतीने शासनाचा पैसा ओरबडण्याचं काम फक्त चालू आहे. आणि हे करत असताना खऱ्या अर्थाने ज्या रस्त्यावर काम करायचं आहे, जर तुम्ही जर बघितला तर ही टेंडर निघाल्यानंतर या रस्त्यावर दुरुस्तीचं काम तुम्हाला कुठे दिसलं? फक्त एक वरल्याच्या तिथे गेल्यानंतर एक चार खड्डे भरले, त्याच्यानंतर सापण्याच्या पुलावर गेल्यानंतर पुलावर थोडंसं काम केलेलं आहे आणि टोल नाका मनोरचा क्रॉस करताना तिथे थोडीसे दोन चार खड्डे भरले गेले. म्हणजे हे करोडो रुपयाचं काम हे जर एक टेंडर झालं, त्या आठशे कोटीचं टेंडर झाल्यानंतर त्याच्या टेंडरमध्ये मेन्शन केलेलं आहे का तुम्हाला साईडचा रस्ता लोकांना जाण्या येण्यासाठी सुस्थितीत करून द्यायचा आहे, परंतु त्या टेंडरमध्ये मेन्शन असतानाही रस्ता सुस्थितीत केला गेला नाही. आजही इथली जनता ह्याच्यासाठी आहे का आज ना उद्या रस्ता आपल्याला व्यवस्थित होईल, परंतु रस्त्याचा असलेलं काम ही बोगस चालू आहे. आम्हाला सिमेंटचा रस्ता दिसत असेल पण त्याच्या खाली जे भरावाचं काम केलेलं आहे, त्याच्या खाली त्या भरावाचं काम करत असताना एक एक फुटाचा लेअर द्यायचा असतो, त्याच्यानंतर तो प्लेन करून त्याच्यावर पाणी मारून तो दाबायचा आहे, त्याला म्हणजे हे मजबूतीकरण करायचं आहे. ते करत असताना तुम्हाला तीस टक्के तो दबला गेला पाहिजे मुरुम माती असेल तर तशा पद्धतीने ते काम केलं गेलं नाही. आणि सुप्रीमनी रस्ता केला होता त्याच्याही पेक्षा खराब काम चालू आहे. आज जर तुम्ही जर बघितलं तर त्याच्यात पाईप टाकण्याचं काम आहे. ते पाईप टाकताना ते बघतात, ते खोदलं, दीड मीटर खोदून त्याच्यात पाईप टाकला, पाईप टाकतो तो पाईप बसत नाही म्हणून परत त्याच्यावर माती लोटली, माती लोटल्यावर मातीवर पाईप ठेवला आणि पाईपावर पुन्हा माती टाकली. त्याच्या खाली बेस हा कॉन्क्रीटचा करायला पाहिजे, तो कॉन्क्रीटचा बेस केला गेला नाही. त्याच्यानंतर त्याला इनकेसिंग करायला पाहिजे पाईपाला, तो इनकेसिंग केला नाही. त्याच्यात ती ग्रेवलचा लेअर आहे, त्याच्यात मातीचं प्रमाण एक आठ ते दहा टक्के असायला पाहिजे. त्याला पप मिल वापरायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तो मिक्स करून ना तो लेअर कंप्लीट करायला पाहिजे. तो लेअर करताना खडीचा तुकडाही आत गेला नाही पाहिजे, एवढा तो टणक केला गेला पाहिजे. परंतु हा पाईप खोदणार, त्याच्यावर तुम्ही कुडूसवरनं जाऊन येत नाही तर तो पाईप टाकणार, तो बुजणार आणि अशा पद्धतीने एवढं बोगस काम चालू आहे. आणि अशा पद्धतीने काम चालू असताना आम्हाला वाटणार आहे का हा रस्ता जिथे जिथे लूज मटेरियल आहे तिथे शंभर टक्के फुटणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने ह्याचं काम चालू आहे. आणि पावसाळ्यापूर्वी जर अशा पद्धतीने जर यांनी काम जर करून दिलं नाही तर आम्ही ह्याच्यावर तीव्र आंदोलन करणार.